गंगेकर परिवार यांनी विविध सामाजिक उपक्रमांवर जोर दिला असून काल रविवारी दिनांक 2/2/2025 रोजी सायंकाळी 7 वाजता अनिल नगर भगवती चौक येथे मकर संक्रांतीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे याही वर्षी 25 वर्षाची परंपरा कायम राखत महिलांचा सन्मान करत हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्यात आला होता. या कार्यक्रमाला प्रभागातील महिलांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावली होती. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगराध्यक्ष साधनाताई नागेश भोसले, आमदार राजू खरे यांच्या पत्नी समाजसेविका तृप्तीताई राजाभाऊ खरे, आमदार अभिजित पाटील यांच्या पत्नी समाजसेविका सुमित्राताई अभिजित पाटील, भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिल दादा सावंत यांच्या पत्नी शैलाताई अनिल दादा सावंत, माजी नगराध्यक्ष राजश्रीताई प्रताप गंगेकर, नगरसेविका रंजनाताई शंकर पवार, समाजसेविका भारतीताई नागेश गंगेकर, समाजसेविका लक्ष्मीताई बाबूराव गंगेकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी हळदी कुंकू हे सौभाग्याचे लेणे मानले जाते. हळदी कुंकू हा भारतीय संस्कृतीतील एक विशेष पारंपरिक समारंभ आहे, जो प्रामुख्याने महिलांसाठी साजरा केला जातो आणि कुंकू महिलांचे सौंदर्य, समृद्धी आणि मंगलकामना याचं प्रतीक मानले जातात. आज महिलांचा सन्मान करत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी गंगेकर परिवाराने सामाजिक बांधिलकी जपत एकोप्याचे दर्शन घडवत अनेक महिलांना आमंत्रित करून उखाण्याच्या जोरावर वाण वाटप करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व महिलांचा गंगेकर परिवाराच्या वतीने ओटी भरून सन्मान करण्यात आला. यावेळी मोठ्या प्रमाणात महिलांनी उपस्थित राहून खेळीमेळीच्या वातावरणात कार्यक्रम संपन्न झाला. तर दुसरीकडे सामाजिक उपक्रम घेत गंगेकर परिवार यांनी विरोधकांना आव्हान करत आगामी नगरपालिका निवडणुकीत आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, चेअरमन अनिल दादा सावंत यांच्या विचाराचे नगरसेवक निवडून आणून पालिकेत सत्तांतर घडवून आणण्याचा संकल्प केला आहे.
हा कार्यक्रम राजश्री गंगेकर यांनी महिलांसाठी घेतलेला आहे. हा कार्यक्रम महिलांसाठी खूप खास असतो. हळदी कुंकाच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येतो, एकमेकींच्या भेटीगाठी होतात, गप्पा होतात आणि हा कार्यक्रम असाच गंगेकर कुटुंबांनी कायम घेत राहावं अशी सदिच्छा व्यक्त करते.
कार्यक्रम घेण्याचा एवढाच उद्देश होता की रोजच्या धावपळीतून महिलांना थोडासा वेळ मिळावा. त्यांनी रोजच्या त्यांच्या धावपळीतून त्यांना स्वतःचा एक वेळ मिळून त्यांनी सगळ्या महिलांशी संवाद साधावा आणि या कार्यक्रमाला मान आम्ही दिला होता सावंताईंना. त्यांनी आले या कार्यक्रमाला, आम्ही मनापासून त्यांचे आभार मानतो. भागातल्या महिलांनी या कार्यक्रमाला प्रभागातल्या सर्व महिलांनी हजारोंच्या संख्येने येऊन आम्हाला प्रतिसाद दिला, याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.